एवढे लोक पंढरपूरला आणि आपल्या नाथबाबाच्या षष्टीला जातात, प्रत्येक दिंडीला जेवण काय लागेल ते. असं कधी आहे का एका वारकऱ्याला दिवसभर खायलाच काही नाही मिळालं? अजिबात नाही. काय खाऊ हा प्रॉब्लेम नाही, आता काय काय खाऊ हा प्रश्न आहे. या वाटेला असं या महाराज या महाराज या महाराज या महाराज. अहो नुसतं मृदुंगाचार्य जर झालं तर काय आनंद, गायनाचार्य झालं तर त्याच्यापेक्षा आनंद, आणि दोन्ही मिळून जर त्याच्यातही कीर्तन का झालं किती लोक पुढे पुढे करतात. अहो इथं आल्यापासून सकाळपासून किती फोन केले यांनी, महाराज या महाराज साहेबांचे फोन आले, यांच्या ताईंचे फोन आले, घरच्यांचे फोन आले, सगळ्यांचे फोन, महाराज लवकर या लवकर या लवकर या. आल्याबरोबर असं असं आहे, काही भाजी वगैरे दुसरी करायची का महाराज, सांगा ना तुम्हाला काय आवडतं. काय आनंद असतो. बसायला पाठ, पाठीला पाठ, उदबत्याचा घमघमाट, आमटीचा फुरका, बाबाच्या शेंडी अंटीनातून घाम बाहेर, तरी सुद्धा घ्या बाबा घ्या बाबा, असे फुलं आथरतात. काल मामा हार केवढा होता, 4 जणांनी उचलला, इतका जड हात. मी म्हणलं भोमा गळ्यात ना घालू, ते आम्ही गळ्यात घातल्यावर असा झालो. मी म्हटलं तुमच्या पाया पडतो, हे पटकन काढून टाका बाबा. म्हणजे कमीत कमी 4-5 हजाराचा नुसता हारच आणला होता महाराज. लोकांची ती श्रद्धा आपण ते नाही म्हणत, पण आपण इथं आल्याबरोबर बघा ना, साधू संत इथे घरात तोची दिवाळी दसरा. आपण साधू नाही, आपण संत नाही, आपण साधे सेवक आहोत. पण नुसतं कीर्तनकार म्हटलं नाही या आवाजा. अहो काही काही ठिकाणी ती पाद्यपूजा वगैरे मला नाही आवडत बरं, मी खरं सांगतो तुम्हाला. हा मी म्हणतो देवाची पूजा करावी, साधू संतांची पूजा करावी, कीर्तन करणं सेवक म्हणून काम करावं, संत दास म्हणून काम करावं, या वारकरी संप्रदायाचा पाईक म्हणून काम करावं. पण लोकांची श्रद्धा असते महाराज महाराज नाही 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 काय नाही, फक्त ताई गंध लावा, बाकी नाही. आणि मग पण तरी सुद्धा बसायला पाठपाठीला अशा रांगोळी वगैरे काढलेल्या, ते गुलाबाचे फुलं, आणि असं घरात जाताना तिकडं आत जाताना इथून तिथून फुलं, ते दिवे लावलेले. आणि आतमध्ये गेल्यानंतर नुसतं म्हणतात पाणी द्या हो. पाण्याचा ग्लास हातात. बरं बाबा अगोदर चहा कॉफी दूध. अहो घरी चहा दूध नाही, म्हणतो दूध करा, थोडी विलायची टाका, हळदी हळदी हळदीच दूध करा बाबा चालेल. अहो इथं आल्यानंतर त्यांनी मला विचारलं, मी म्हटलं तयार काय ते म्हणे चहा. म्हटलं आणा. आनंद वाटतो त्याच्यामध्ये, ऐका ना. आणि कसं असतं, फारच वेगळे पण नाही दाखवायचं, तर त्यामध्ये मिक्सअप झालं ना की आनंद प्राप्त होतो, है की नाही? मिक्सअप व्हायचं मग ते आनंद प्राप्त होतो. तसं मग काय, घ्या महाराज घ्या महाराज घ्या महाराज. आणि नुसतं पोळी म्हटलं की लगेच पोळी. हा आमचे वारकरी लय भारी. दिंडी जर निघाली, दिंडी जर इथं खानापूरला आली ना, आणि ज्याच्याकडे पंगत आहे काही नाही. माझ्या शेजारी एक वारकरी जेवायला बसला होता, 27 पुऱ्या खाल्ल्या आणि त्या घरमालकाची पंगत होती म्हणून ते बिचारा गरम गरम घेऊन आला. पावली पावली एक पुरी टपकन टाकली. तेवढ्यात त्या वारकऱ्याने त्याच्याकडे पाहिलं, हा आणि याला काय अर्थ आहे, माझा आहार तुम्हाला माहित नाही का? आता तो कधी पंक्ती उठिले आता कोण असता का? अहो मला घ्यायची नव्हती.
अरे मग असा हात करावा नाही म्हणा, हात बाजूला ठेवतो पोळी टाकली का ओ वारकरी काय कमी आहेत का? वारकरीचा कार्यक्रम लय अवघड आहे. तसं नुसतं पोळी म्हटलं की पोळी, दूध म्हटलं का दूध, पाणी म्हटलं का पाणी. आता तुम्ही पहा, आता एवढं अजून उलशी थोडा तरी खाल्ला कमी, मला ते गुळ लागत नाही जास्त काय काय. एका ठिकाणी मला गुळ ठेवला, निम्मा ते पुढं पोरग बसलो होतं त्यालाच हाणला, बोलता येईना काही म्हणता येईना. बरं मी अजून पाण्याचं घोट पेलो नाही आणि मी जरी थोडा खाल्ला एवढाच थोडासा गुळ खातो. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आपण आपलं काम करा, पाठीशी आहेत ना श्री गुरु सारखा असा पाठीरा काही इतरांची लेखा कोण करी. तसं पाणी म्हटलं की पाणी, चहा म्हटलं की चहा, बसायला पाठ, इतका आनंद असतो कीर्तनकार म्हटल्यानंतर वारकरी होण्यात. पण हे घरी लय जड होत राव आम्हाला. इकडचं एवढं स्वागत पाहिलं ना, आम्ही जर घरी गेलो तर आतून आवाज येतो कोणाचा? तिचा. तुम्हाला ती कळत ना, तिचा आवाज येतो, आले का? आपण म्हणतो आलो ना. मग का मग थांबले? आत या ना. येतो ना. पाणी पिया ना. येतो ना. मला आणा ना, घ्या ना. याच्यासाठी असं वाटतं इकडंच बोंबलं हिंडाव, घरी जाऊच नाही. पण आनंद असतो, आहे का नाही? आणि हा आनंद फक्त परमार्थामध्ये खऱ्या अर्थानं दिसून येतो. म्हणून तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे, हा आनंद या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचा आहे. म्हणून गोड आवाजात म्हणायचं बरं, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
वा, एकदा जोरदार टाळी. उत्साह येतो की नाही? आहे का नाही? किंवा म्हणावं, श्याम राधे जय श्याम राधे, रंगलो तुझ्यात मी श्याम राधे, श्याम राधे हो श्याम राधे, श्याम राधे, श्याम राधे, रंगलो तुझ्यात मी श्याम राधे. म्हणून राजा, हे देवाचं नाव घ्या, मग आम्ही तेणे सुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. एका साधकानं तुकोबारायला सांगितलं, तुम्ही म्हणता देवाचं नाव घ्या, तुमचा अभंगही आहे, म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशी, तो काय करील? तो हा उतरील पार भव दुस्तर नदीचा. ज्याला शरण जायचं तो कसा? बहु आहे करुणावंत. पण उत्तरार्धात साधक म्हटला तो कनवाळू आहे, कृपाळू आहे, मायाळू आहे, भक्तवत्सल आहे, भक्तासाठी धावून येतो. हा अनेकांचा अनुभव आहे. तो बहु आहे करुणावंत, हे बरोबर आहे तुकोबाराया, पण उत्तरार्धात अनंत हे नाम ज्या, मग ज्या देवाची अनंत नावं आहेत त्यापैकी कुणाला शरण जायचं? तुकोबाराय म्हणतात आम्ही ज्याला गेलो त्याला जायचं. म्हणजे नेमकं कुणाला जायचं आणि कुणाचं नाव घ्यायचं? तुकोबाराय म्हणतात या माझ्या मागे आणि म्हणा विठोबा रखुमाई.